65 रुपये, 65, 67, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 78, 79, 79.
72. 5 घ्या, 5.
81 रुपये, 85 रुपये, 86, 87 रुपये, लागू नका.
6.
90 रुपये, 91, 92, 93, 94, 95 रुपये, 96 रुपये, 96, 97 रुपये, 97 रुपये SBR.
2 2.
115 SBR. 84, 85 रुपये, 86, 87, 88, 90 रुपये, 90, 91, 92 रुपये, 92 रुपये,
86 मारा. 96.
8 घ्या.
95 रुपये, 96, 97, 98, 100, 101, 101, 101 आहे.
100 लिखो. 2.
121 माहिती. 42, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 57, 57, 57 SBR. 61, 62, 63, 64, 65, 66, 70, 71, 72, 73, 74, 75, 75, 76, 76, 70.
70. लिखो. 7 घ्या, 7.
पूरे 80 मांडा.
80 80.
कोई नहीं बोलेगा, मांडो. कोई नहीं बोलेगा, मांडो.
81 रुपये, 82, 85, 86, 87, 88, 88, 88 रुपये SBR.
85. 7 घ्या, 7.
91, 91.
92, 95, 98 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 96 रुपये, 96 रुपये SBR.
95.
36 रुपये, 47, 44, 40 रुपये, 41, 42, 44, 45 रुपये, 45 रुपये नागू.
6 घ्या.
50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 62, 62, 62, 62, 62, 63, 64, 64 नागू.
6 घ्या, 6.
70 रुपये, 71, 72, 73, 74, 75 रुपये, 75 रुपये GS.
75. 80.
80, 81, 82, 83, 84, 85, 84, 84 रुपये, 84 रुपये डबल एस, 90 रुपये डबल एस, 2 रुपये डबल, 78, 80 रुपये, 80, 81, 82 रुपये, 80, 84 रुपये,
एका 83.
लिखो.
84, 85 रुपये, 85 रुपये डबल.
6 घ्या. 90.
90, 91, 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये, 92 रुपये जाधव, 121 जाधव, 94 रुपये, 94 रुपये, 94 रुपये, 94 रुपये SBR. 100, 100, 100, 100, 100, 100 SBR. 125, एक 73, 73, 74, 74, 75, 76, 76, 77, 77, 77, 80 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 88 SBR.
लेने वाला सेठ तो लिखो जल्दी. लिखो. 90 लिखिए.
12 12.
91, 92, 92, 92 SBR. 41 रुपये, 45 रुपयाचे SBR.
चार घ्या चार.
60, 61, 62, 63, 64 रुपये, 64, 65, 65, 65, 65, 65, 65, 65, 67, 70 SBR.
मांडो. अरे छोड़िए सेठ जी.
आठ घ्या.
65 में हो गया भाई.
या बघा खाली बी.
81, 82, 82, 82, 83, 84, 85, 85, 86, 87, 87, 87 रोज.
90.
आठ घ्या.
90 रुपये, 91, 92, 93, 94, 95, 95 जाधव, 100, 100, 100 जाधव, 115 जाधव.
पेला है ज़्यादा.
70, 70, 71, 75 रुपये, 75, 75, 75 जी
ऊपर ज़्यादा महंगा पेले यार. हम नहीं लिया है, वही पेली है.
80.
हम सिर्फ 3 जाली सुपर लिया 116 के.
काय कोई देगा? 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 88, 88 रुपये ना.
लिखो. 88 म्हणा.
आठ घ्या.
101 रुपये जाधव, 121
सूरज गिर गया था, तब तो सोचा कि वैसे भी ना हो गया.
85, 86, 87, 87, 87, 87
और नीचे निगाह पे ला दी.
95 रुपये. 55, 56, 57, 58, 60, 61, 62, 62.
14 14 डबल है बीजेपी.
68, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78 रुपये, 79, 80 रुपये SBR.
72 75.
90,
15 घ्या 15.
92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97, 98 रुपये, 99 रुपये, 100, 100, 100.
लिखो 92. 96 लिखो. 97 म्हणा. आज ज्यादा भी ठंडे.
15, 115, 115 जाधव एक रुपये.
7 7 7.
70, 71, 72, 75 रुपये SBR. 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये SBR. 100 SBR. 28, 32, 31, 42, 41, 48, 50, 55, 56, 56, 57, 58, 58, 59, 59, 60 रुपये, 61
वही सभी माल का 57 58 40 42
एक से इकडे इकडे सहा इकडे इकडे.
रुपये, 62 रुपये, 70, 70, 71, 72 रुपये,
मांडू नका.
एक एक.
75 रुपये.
गोटी 57 रुपये किलो दर भेटलेला आहे.
मीडियम साईज 88 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या डाळिंबाला. डाळिंब पाहू शकता, 88 रुपये किलो. मोठा डाळिंब 115 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या डाळिंबाला, 115 रुपये किलो. खरडा 42 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या डाळिंबाला. डॅमेज 7 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. कांदा आवक आज जास्त प्रमाणात आहे, पाहू शकता. मोठा कांदा एक नंबर 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या कांद्याला, 30 रुपये किलो. कांदा पाहू शकता. मीडियम साईज कांदा 25 रुपये किलो दर भेटलेला आहे आज या कांद्याला. मीडियम साईज कांदा पाहू शकता कांदा. चिंगळी कांदा 22 रुपये किलो दर भेटलेला आहे चिंगळी कांद्याला, पाहू शकता कांदा 22 रुपये किलो. आज एक नंबर कांदा 28 रुपये ते 31 रुपये किलो दर भेटलेला आहे. मीडियम साईज कांदा 23 रुपये ते 27 रुपये आणि चिंगळी कांदा 15 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि जोड कांदा 11 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे.